CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
संत शिरोमणी रविदास महाराज आणि मातंग ऋषी यांची जयंती उत्साहात संपन्न. सविस्तर वृत्त असे की पंधरा ते सोळाव्या शतकामध्ये उत्तर प्रदेश वाराणसी येथे गंगा काठी असलेल्या गोवर्धनपूर या एका छोट्याशा गावात एका चर्मकार समाजाच्या घरात संत रोहिदास महाराज यांचा जन्म झाला होता. त्यांना लहानपणापासूनच संत महात्म्यांच्या सहवासात राहायला आवडत होते, परंतु वडिलांचा चप्पल बूट बनवण्याचा व्यवसाय असल्यामुळे त्यांना ते काम करावे लागत होते. परंतु कामात व घरसंसारात त्यांचे मन लागत नव्हते. भजन, कीर्तने, कविता म्हणणे त्यांना आवडत असे. पुढे कालांतराने त्यांनी गृहत्याग करून पूर्ण भारतभर भ्रमण करून समाजामध्ये असलेला जातीयवाद, अस्पृश्यवाद आणि अंधश्रद्धा, कर्मकांड घालवण्यासाठी अहोरात्र प्रयत्न केला. म्हणून त्यांना समाजाने संत शिरोमणी ही पदवी बहाल केली. अस्पृश्यांच्या घरात जन्मलेल्या संत रोहिदास महाराज यांना अस्पृश्यतेचा फार मोठा त्रास सहन करावा लागला. असे महान संत आपल्या भारतात होऊन गेले. त्यांची जयंती बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारला सुलतानपूर येथे मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारक समितीच्या वतीने आयोजित करण्यात आली होती. कार्यक्रमाचे आयोजक राजेश अवसार, दैनिक मातृभूमी प्रतिनिधी सुलतानपूर हे होते. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर कीर्तिकुमार कांबळे यांनी केले. सोबतच मातंग ऋषी यांची सुद्धा जयंती यावेळी संपन्न करण्यात आली. यावेळी या महापुरुषांच्या विचारावर पद्माने सर, पत्रकार भाई सुरेश मोरे, प्राध्यापक महावीर पारवे, विजय राजदरकर, विदर्भ कन्या शाहीन पटेल यांनी आपले विचार व्यक्त केले. कार्यक्रमाची सुरुवात मातंग ऋषी तसेच संत शिरोमणी रोहिदास महाराज यांच्या प्रतिमेसमोर प्रज्वलित करून प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष पद्माने सर हे होते. तर कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती प्रताप अवचार, अशोक अवचार, रामदास दानवे, पत्रकार शेख वसीम, तुळशीराम घोडे, विनोद अंभोरे, शरद गायकवाड, त्रिमूर्ती गायकवाड, आत्माराम दानवे, सचिन पारवे, श्रावण अवचार, देवानंद दाभाडे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार राजेश अवचार यांनी मानले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.